सर्वांना नमस्कार. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या क्लासमध्ये आपण बघणार आहोत गणित या विषयामधला अत्यंत महत्त्वाचा टॉपिक अंदाजीकरण. मित्रांनो, अंदाजीकरणाने तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या प्रश्नांचं तुम्हाला उत्तर मित्रांनो द्यायचे असतात परीक्षेमध्ये. म्हणजे तुम्हाला अंदाजीकरणाने एखादी बेरीज दिली असेल तर अंदाजीकरणाचा वापर करून त्या बेरीजचं उत्तर तुम्हाला शोधायला सांगितलं जातं मित्रांनो. तर अंदाजीकरणाने बेरीज कशी करायची, तर याबद्दल सविस्तर माहिती, याबद्दल अतिशय सखोलपणे मित्रांनो आपण यासाठी दोन लाईव्ह क्लास मित्रांनो आपण घेतलेले आहेत. ओके, तर दोन लाईव्ह क्लास यासाठी आपण मित्रांनो घेतलेले आहेत. ओके, काय झालं इथे बघूया. ओके, दोन लाईव्ह क्लास मित्रांनो घेतलेले आहेत. तर त्या दोन लाईव्ह क्लासमध्ये आपण शिकलो की मित्रांनो जवळचा दशक, जवळचा शतक, जवळचा हजार, त्यानंतर मित्रांनो जवळचा दशांश, जवळचा शतांश आणि जवळचा सहस्त्रांश, या दोन गोष्टी मित्रांनो, दोन गोष्टींचा वापर करून आपल्याला अंदाजीकरणावर आधारित जे प्रश्न असतात ते सोडवायचे असतात मित्रांनो. तर ते दोन क्लास तुम्हाला बघावे लागतील आणि ते दोन क्लास बघितल्यानंतरच मित्रांनो अंदाजीकरणाने बेरीज कशी करतात, अंदाजीकरणाने वजाबाकी कशी करतात, तर ह्या दोन गोष्टी मित्रांनो तुम्हाला कळणार आहेत त्या. ओके, तर ज्यांनी हे मागचे दोन क्लास बघितले असतील, भाग 1 आणि भाग 2 ज्यांनी बघितलेला असेल मित्रांनो, त्यांच्यासाठी मित्रांनो हा क्लास आता विशेष आहे. तुम्हाला आता अंदाजीकरणाने बेरीज आणि वजाबाकी कशी करायची किंवा गुणाकार कसा करायचा हे या क्लासमध्ये तुम्हाला आता शिकायला मिळणार आहे मित्रांनो. चला, तर अंदाजीकरणाने बेरीज म्हणजे या ठिकाणी finding the nearest sum for following example. मित्रांनो तुम्हाला आता एक बेरीज तुम्हाला दिलेली आहे इथे मी, तर याच्यामध्ये तुम्हाला असं ओळखायचं की आता सांगायचंय, शोधायचंय की 34 अधिक 69. मित्रांनो इथे आपण ॲक्युरेट बेरीज करायची नाही, इथे आपल्याला ॲक्युरेट बेरीज करायची का मित्रांनो, तर इथे ॲक्युरेट बेरीज करायची नाही मित्रांनो, अचूक बेरीज करायची नाही, अंदाजीकरणाने तुम्हाला बेरीज विचारलेली आहे. तुम्हाला असं म्हटलंय का की या दोघांची बेरीज किती येईल, 34 आणि 69 यांची बेरीज किती होईल किंवा किती असेल असं तुम्हाला विचारले का? असं विचारलेलं नाही मित्रांनो. तुम्हाला सांगितलंय की अंदाजीकरणाने पुढील बेरीज करा. तर आता मित्रांनो इथे तुम्हाला दोन संख्या दिसत आहेत. या दोन संख्यांमध्ये मित्रांनो 34 ही एक संख्या आहे आणि 69 ही एक संख्या आहे मित्रांनो. आता आपल्याला इथे काय करायचंय, 34 आणि 69 यांचा जवळचा मित्रांनो दशक घ्यावा लागेल आपल्याला. तर दोघांचा जवळचा दशक घेऊन आपल्याला इथे दोघांची बेरीज करायची. याला म्हणतात मित्रांनो अंदाजीकरणाने बेरीज. आणि अंदाजीकरणाने बेरीज करत असताना क्रिया मित्रांनो अतिशय लवकर आपल्याला करता येतात, झटपट करता येतात.
तर अंदाज बांधण्यासाठी देखील तुम्ही अंदाजीकरणाने बेरजेचा वापर करून तुम्ही उत्तर मित्रांनो तुम्ही शोधू शकता, अतिशय जवळचं उत्तर. आता मित्रांनो आपण दोन प्रकारे उत्तर बघणार आहोत, दोन प्रकारे उत्तर बघायचे. एकच बेरीज आहे मित्रांनो, या ठिकाणी 34 अधिक 69, दोन्हीकडे तुम्हाला 34 अधिक 69 हीच बेरीज दिसते. पण मित्रांनो एका याच्यामध्ये आपण काय करणार आहोत, अंदाजीकरणाने बेरीज करणार आहोत. तर इथे काय केलं मित्रांनो, मी 34 या संख्येचं जवळचं दशक घेतलंय आणि 69 या संख्येचं सुद्धा मित्रांनो मी जवळचं दशक घेतलाय, नियरेस्ट टेन्स घेतलाय मित्रांनो मी. एक लक्षात घ्या मित्रांनो, जर संख्या जर दोन अंकी असेल मित्रांनो, 2 डिजिटची नंबर असेल, दोन अंकी संख्या असेल तर जवळचा दशक घ्यायचा, तीन अंकी संख्या असेल तर मित्रांनो जवळचा शतक घ्यायचा, चार अंकी संख्या असेल तर जवळचा हजार तुम्हाला घ्यायचा आहे. किंवा तुम्हाला प्रश्नामध्ये सांगितलेलं असेल त्या पद्धतीने मित्रांनो तुम्हाला काय करायचंय, जवळचा दशक सांगितलं असेल घ्यायला तर जवळचा दशक घेऊन तुम्हाला ती क्रिया करायची. इथे फक्त तुम्हाला म्हटलंय की अंदाजे करा आणि पुढील बेरीज करा. मित्रांनो मी काय करतो, इथे जवळचा दशक घेतलेल्या दोघांची बेरीज करतो मित्रांनो. 30 अधिक 70, सॉरी हा 30 अधिक 70 मित्रांनो बेरीज किती झालेली आहे, तर बेरीज आलेली मित्रांनो इथे 100. ओके, आता मित्रांनो अचूक बेरीज करू आपण, 34 आणि 69 यांची अचूक बेरीज करूया. याचं उत्तर किती येतं ते बघू आपण मित्रांनो. मित्रांनो उत्तर येते दोघांचं 93, बरोबर. मित्रांनो मला सांगा, जर तुम्ही अचूक बेरीज केली मित्रांनो, ऍक्च्युअल जर बेरीज केली ना तुम्ही ॲक्युरेट करेक्ट, म्हणजे कुठल्याही प्रकारची चूक होऊ न देता जर जो तुम्हाला ज्या दोन संख्या दिल्या त्यांची बेरीज जर तुम्ही अचूक जर केली ना तर उत्तर आलंय मित्रांनो इथे 93, आणि अंदाजीकरणाने बेरीज केली तर मित्रांनो उत्तर येतं 100. मग मला सांगा मित्रांनो, हे दोन्ही उत्तर जवळचे आहेत की नाही? दोन्ही उत्तर जवळचे आहेत का नाही? आहेत ना मित्रांनो, उत्तर जवळची, 100च्या जवळची उत्तर आहे. 93 हे मित्रांनो जे उत्तर आलंय अचूक उत्तर आहे, आणि अंदाजीकरणाने उत्तर केलं आपण उत्तर काढले ते मित्रांनो 100 हे देखील त्याच्या जवळच आहे. ओके, तर याला म्हणतात मित्रांनो अंदाजीकरणाने बेरीज करायची. तर आता तुम्हाला ही बेरीज अंदाजीकरणाने करायची मित्रांनो. चला ही बेरीज अंदाजीकरणाने करा, याचं उत्तर किती येईल? जवळचा तुम्हाला काय करायचं मित्रांनो, जवळचा दशक घेऊन तुम्हाला बेरीज करायची. 267चा जवळचा दशक आणि मित्रांनो 520चा जवळचा दशक, दोघांचे मित्रांनो तुम्हाला जवळचे दशक घ्यायचे किंवा जवळचे शतक घेऊ शकता मित्रांनो. हा या ठिकाणी तीन अंकी संख्या आहे ना, मग तुम्हाला जवळचा दशक घ्यावा लागेल, शतक घ्यावं लागेल, जवळचा तुम्हाला शतक घ्यावा लागेल.
जवळचा शतक घेऊन तुम्ही बेरीज करा मित्रांनो, जवळचा शतक घेऊन बेरीज करा. चला मित्रांनो, मी जवळचा शतक घेतलाय, नियरेस्ट 100 घेतलाय मित्रांनो मी. 267चा जवळचा शतक मित्रांनो तो आहे 300 आणि मित्रांनो 520चा जवळचा शतक आहे मित्रांनो 500. दोघांची बेरीज मी करणार आहे मित्रांनो इथे, तर ती येते मित्रांनो 800. ओके, किती आली बेरीज मित्रांनो? बेरीज आलेली आहे 800. आता मित्रांनो अचूक बेरीज जर केली ना, इकडे तुम्ही जी बेरीज बघत आहात मित्रांनो तुमच्या डावीकडे, तुमच्या डाव्या बाजूला, तर ही बेरीज मित्रांनो इकडे ज्या बेरीज करत आहोत आपण त्या आहेत मित्रांनो अंदाजीकरणाने, त्याला अंदाजीकरण असं म्हणतात. तर अंदाजीकरण आणि बेरीज करण्यासाठी किंवा वजाबाकी करण्यासाठी किंवा गुणाकार भागाकार करण्यासाठी मित्रांनो काय करावं लागतं, जवळचा दशक, जवळचा शतक किंवा जवळचा हजार तुम्हाला घ्यावा लागतो. आणि अचूक बेरीज केली तर मित्रांनो त्याचं उत्तर किती येतं ते बघूया आपण. उत्तर येतं मित्रांनो 787. बघा 787 हे अचूक उत्तर आहे मित्रांनो, अचूक उत्तर आहे 787. मग 787 हे जे उत्तर आलंय मित्रांनो, याला जवळचा मित्रांनो दशक कोण, शतक कोणता आहे तर तो आहे मित्रांनो 800. मग हे उत्तर अंदाजीकरणाने जे उत्तर काढले त्याच्या अगदी जवळचं मित्रांनो, बरोबर? अचूक उत्तराच्या जवळचं उत्तर. अंदाजीकरणाने उत्तर शोधणं म्हणजे काय मित्रांनो, तर उत्तराच्या जवळचं उत्तर शोधणे मित्रांनो. बघा 787च्या जवळच मित्रांनो जवळचं शतक कोणतं आहे, 800 आहे. मग या ठिकाणी अंदाजीकरणाने काढलेलं उत्तर मित्रांनो अगदी जवळच आहे. समजलं का? हे जे तुम्ही ब्लॅक कलरमध्ये जे क्रिया बघत आहात मित्रांनो, हे आहे अंदाजीकरण. अशा प्रकारे अंदाजीकरणाने मित्रांनो उत्तर काढले जातं. हे अचूक आहे. अचूक जर बेरीज जर करायची म्हटली मित्रांनो नियमांचा वापर करून तर ही बेरीज आहे. पण अंदाजीकरणाने कशी करायची बेरीज, तर तुमच्या हे डाव्या बाजूला दिलेलं आहे. अशा प्रकारे तुम्हाला उत्तर काढायचंय. तुम्हाला अचूक उत्तर काढा सांगितलं, तुम्हाला अचूक उत्तर मी सांगितलंय का नाही, तुम्हाला अंदाजीकरणाने पुढील बेरीज करा असं म्हटलंय. तुम्हाला अचूक बेरीज करायची का इथे, तर तुम्हाला अचूक बेरीज करायची नाही मित्रांनो, तुम्हाला अंदाजीकरणाने बेरीज करायची. तर अंदाजीकरणाने उत्तर येतं मित्रांनो 800, 800 हे अप्रॉक्सिमेट आन्सर आहे मित्रांनो. अप्रॉक्सिमेशन आपण बघतोय, अंदाजीकरणाने उत्तर काढायचं बघतोय, तर आपल्याला अचूक उत्तर नाही काढायचं, अंदाजीकरणाचा वापर करून उत्तर काढायचंय. अंदाजीकरणाने बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार कसा करायचा आहे, तर तुम्हाला मित्रांनो जवळचा दशक घेऊन, जवळचा शतक घेऊन किंवा जवळचा हजार घेऊन किंवा जवळचा दशांश घेऊन, जवळचा शतांश घेऊन आपल्याला उत्तर काढायचं मित्रांनो. ओके, आता मित्रांनो चला अंदाजीकरणाने पुढील बेरीज करा. आता इथे तुम्हाला ह्या संख्येचं शेवटचं स्थान आहे मित्रांनो, सर्वोच्च स्थान आहे मित्रांनो 1000. म्हणून तुम्हाला काय करायचंय तर तुम्हाला मित्रांनो जवळचा 1000 घेऊन अंदाजीकरणाने बेरीज करायची मित्रांनो. 4847चा जवळचा 1000 घ्या आणि 3001चा सुद्धा मित्रांनो जवळचा 1000 घ्या आणि बेरीज करा. मला मित्रांनो सांगा किती उत्तर येत आहे. एक तुम्हाला मित्रांनो एक गोष्ट सांगतोय मित्रांनो, तुम्हाला वही आणि पेन सुद्धा हातात घेण्याची गरज नाही. तुम्ही ह्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही तोंडी देऊ शकता मित्रांनो. अगदी मनातल्या मनात करण्यासारखे प्रश्न आहेत मित्रांनो. मनातल्या मनात उत्तर तुम्ही शोधू शकता. ओके मित्रांनो, लक्षात येते का? तुमच्या लक्षात येते का? Okay, well done. चला, बऱ्याच जणांचं उत्तर इथे बरोबर आलंय मित्रांनो. अंदाजीकरणाने बेरीज करतोय. तुम्हाला माहिती इथे संख्या जी दिली ना 4847, या संख्येचा जवळचा तुम्हाला 1000 शोधायचा आहे. तो मित्रांनो 4000 आणि 3001चा जवळचा 1000 आहे मित्रांनो 3000. मग 5000 आणि 3000 यांची जर बेरीज जर तुम्ही केली तर उत्तर येणार आहे मित्रांनो 8000. 8000 हे उत्तर मित्रांनो अंदाजीकरणाने केलेल्या बेरजेचं उत्तर आहे मित्रांनो. अंदाजीकरणाने उत्तर किती येतं मित्रांनो? 8000. ओके, लक्षात आलं का तुम्हाला? हेच उत्तर मी विचारलंय. अंदाजीकरणाने तुम्हाला बेरीज करायची मित्रांनो. तुम्हाला अंदाजीकरणाने बेरीज कधी करायची आहे? ज्यावेळेस तुम्हाला प्रश्नामध्ये सांगितलं असेल तेव्हाच. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला अंदाजीकरणाने काढायचंय का, किंवा प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला अंदाजीकरणाने द्यायचं का मित्रांनो? असं नाही. तुम्हाला फक्त ज्यावेळेस सांगितलंय त्याच वेळेस. मित्रांनो अचूक बेरीज किती आहे या दोघांची? अचूक बेरीज किती येणार आहे? तर ती बेरीज येणार मित्रांनो 7848. मग 7048 ही अचूक बेरीज आहे मित्रांनो. पण मग 8000 आपली बेरीज जी आपण अंदाजीकरणाने काढली मित्रांनो, तर ती या उत्तराच्या जवळची आहे की नाही? खूप जास्त फरक आहे का? तर नाही मित्रांनो. चला मित्रांनो, आता मला सांगायचं तुम्ही तुमच्याकडे दोन आता संख्या दिल्यात मित्रांनो मी इथे 73,457 आणि मित्रांनो 70,001 या दोघांचाही जवळचा 1000 तुम्हाला घ्यायचा आहे. नियरेस्ट 1000 तुम्हाला घ्यायचा आहे मित्रांनो दोघांचाही, आणि तुम्हाला उत्तर सांगायचंय. चला जवळचा 1000 घ्या दोघांचा पण आणि उत्तर सांगा मला किती येईल. तर अगदी तोंडी तोंडी तुम्ही उत्तर याचं शोधू शकता मित्रांनो. तोंडी उत्तर शोधण्यासारखं हे मनातल्या मनात तुम्ही करू शकता आणि सांगू शकता उत्तर. अगदी मित्रांनो तोंडी करू शकता तुम्ही, काही याच्यामध्ये जास्त डोकं लावण्याची गरज नाही. अंदाजे उत्तर सांगायचंय.
जवळचे हजार घ्या मित्रांनो, दोन्ही संख्यांचे ना जवळचे हजार घ्यायचे मित्रांनो. 73,457 ला जवळचा हजार कोणता आहे मित्रांनो? तर तो आहे मित्रांनो 73,000. आणि 70,001 ला जवळचा हजार आहे मित्रांनो 70,000. तर दोघांची बेरीज आपण केली ना मित्रांनो तर उत्तर येतं 1,43,000. ओके, किती उत्तर येतं मित्रांनो? 1,43,000. हे मित्रांनो अंदाजीकरणाने तुमचं उत्तर यायला हवं होतं. मित्रांनो 73,000 ला जवळचा हजार, 73,000च्या पुढचा हजार कोणता मित्रांनो? 74,000 आहे आणि अगोदरचा 72,000. तर मित्रांनो 73,457, 73,457 ला जवळचा हजार कोणता मित्रांनो? तर तो आहे 73,000 स्वतः. ओके, तर हे उत्तर तुमचं पाहिजे होतं 1,43,000. आणि अचूक बेरीज केली ना मित्रांनो तर ती बेरीज किती येते बघा बरं. अचूक बेरीज केली तर मित्रांनो किती येते? 1,43,458 आलंय की नाही मित्रांनो? अंदाजीकरणाने एकदम जवळ आपण गेलोय, फक्त 458चा फरक पडलाय. ओके, तर मित्रांनो हे उत्तर अंदाजीकरणाने आलंय, खूप जास्त मोठा फरक पडलेला नाहीये. म्हणजे मित्रांनो अंदाजीकरणाने उत्तर काढायचं म्हणजे काय, तर अगदी ढोबळ मानाने तुम्हाला बेरीज करायची आहे. समजलंय तुम्हाला? लक्षात आलंय का मित्रांनो? आता मात्र थोडंसं विचार करावा लागेल तुम्हाला. नेमकंच मागच्याच क्लासमध्ये आपण बघितलं मित्रांनो अंदाजीकरण, याला मित्रांनो व्यंजक अंदाजीकरण असं म्हणतात. तर मित्रांनो अंदाजीकरणाने बेरीज आपण करायची, तर आपल्याला जवळचा आता काय करायचं मित्रांनो, याच्यामध्ये जवळचा तुम्हाला दशांश घ्यायचा आहे. जवळचा दशांश घेऊन उत्तर, जवळचा दशांश घेऊन तुम्हाला बेरीज करायची. चला जवळचा दशांश घ्या. आता मात्र तुम्हाला मागचे जे क्लास झालेले आहेत त्या क्लासमध्ये तुम्हाला आठवावं लागेल. त्या क्लासमध्ये तुम्हाला जवळचा दशांश कसा घ्यायचा मी तुम्हाला हे सांगितलं मित्रांनो. जवळचा तुम्हाला मित्रांनो दशांश घ्यायचा आहे, जवळचा दशांश घेऊन तुम्हाला बेरीज करायची आहे. बघा मित्रांनो जवळचा दशांश आहे या ठिकाणी 1.30 आणि 3 दशांश मित्रांनो 8. ओके, ह्या दोघांची जर बेरीज केली मित्रांनो तर ती येते 5.10. 5 दशांश किती आहे मित्रांनो? 10 किंवा 5.1 येते मित्रांनो. आणि अचूक जर बेरीज केली मित्रांनो आपण 5.1 म्हणजेच काय मित्रांनो 5.
आलं की नाही मित्रांनो? अचूक उत्तर किती आहे? अचूक उत्तर किती मित्रांनो? अचूक उत्तर आहे 5.018. आणि अंदाजीकरणाने आलेलं उत्तर किती मित्रांनो? तर ते उत्तर आहे मित्रांनो 5.1. ओके, त्याला आपण डायरेक्टली जवळच्या पूर्णांकात रूपांतरित केलंय, हे वेगळं आहे मित्रांनो. ओके, तर इथे बघा 5.1 हे उत्तर आलंय आपलं. आणि मित्रांनो अचूक उत्तर आहे 5.018. हे एकदम जवळचेच आहे मित्रांनो, खूप जास्त फरक पडलेला नाहीये. अंदाजीकरणाने काढलेलं उत्तर आणि अचूक आलेलं उत्तर मित्रांनो याच्यामध्ये जास्त फरक नाहीये. चला आता मित्रांनो जवळचा तुम्हाला दशांश घ्यायचा आहे दोघांचा पण. जवळचा दशांश घेऊन उत्तर सांगा मला. जवळचा तुम्हाला दशांश घ्यायचा आहे, दोघांचा पण जवळचा दशांश घ्यायचा आहे मित्रांनो. इथे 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 जी आहे ना ही अचूक बेरीज करायची, इथे अचूक बेरीज करायची ती आपण नंतर करूया. अचूक बेरीज तुम्हाला जी करायची आहे ना ती मित्रांनो आपण नंतर करू. अगोदर तुम्हाला बेरीज करायची अंदाजीकरणाने. अंदाजीकरणाने तुम्हाला अचूक बेरीज करायची आहे. मला सांगा उत्तर काय येईल तर कमेंट करून सांगा. जवळचा दशांश घ्या मित्रांनो, जवळचा दशांश. मित्रांनो अचूक नका बेरीज सांगू मला प्लीज, अचूक बेरीज सांगू नका. अचूक बेरीज तुम्हाला मी विचारलेली नाहीच आहे. ओके चला तुम्हाला लक्षात येईल मित्रांनो आता अंदाजीकरणाने बेरीज कशी करायची. तर बघा काय करायचं, तुम्हाला जवळचा दशांश घ्यायचा आहे. जवळचा दशांश कसा घ्यायचा मित्रांनो, जवळच्या दशांशामध्ये कसं रूपांतरित करायचंय. इथे मित्रांनो 56.25 जे आहेत ना, 56.25 याच्यामधलं दशांश चिन्ह काढून टाका मित्रांनो. ओके, आता याला जवळच्या दशकामध्ये रूपांतरित करायचं मित्रांनो. जवळच्या दशकामध्ये 25 आहे की नाही, 5625 ला जवळच्या दशकामध्ये रूपांतरित जर केलं मित्रांनो तर उत्तर किती येणार आहे 56.3. आणि मित्रांनो 56.30 आणि 3.33 ला जर जवळच्या दशांशामध्ये रूपांतरित केलं तर मित्रांनो उत्तर येतं या ठिकाणी 3.30. ओके, तर या दोघांची बेरीज आपण मित्रांनो केली तर उत्तर येणार आहे 59.60. लक्षात येते का नाही मित्रांनो सांगा, लक्षात येते का तुमच्या? काही डाऊट आहे का तुम्हाला?
मित्रांनो काय करायचंय बघा, जवळचा दशांश कसा घ्यायचा. आता हे 56.25 जे आहेत की नाही, तर फक्त याच्या जवळ जायचंय मित्रांनो आपल्याला. 25 जे आहेत ना त्याच्या जवळ जायचंय. 25चा जवळचा मित्रांनो कोण आहे? 25च्या जवळचा कोण आहे मित्रांनो? 30 आहे का या ठिकाणी 20 आहे? तर मित्रांनो 30 आहे, बरोबर. मग या ठिकाणी जवळचा दशांश झाला मित्रांनो 56.30. आणि मित्रांनो मला सांगा 3.33 मध्ये, 3.33 मध्ये हे जे 33 आहेत ना मित्रांनो, तर त्याला जवळचं कोण आहे मित्रांनो? 30 आहेत का 40 आहेत? तर मित्रांनो 30च आहेत, म्हणून आपण याचं रूपांतर केलं 30 मध्ये, जवळचा दशांश घेतला आपण. ओके, तर फक्त शेवटचा अंक काढून त्या जागेवर 0 घ्यायचा आहे का मित्रांनो? असं नाही. चला, आणि जर अचूक बेरीज जर केली मित्रांनो, आपण अचूक बेरीज जर केली ना तर उत्तर किती येत आहे? 59.58. 59.58 हे अचूक उत्तर आलंय मित्रांनो. आणि अंदाजीकरणाने उत्तर आलं मित्रांनो 59.60. तर हे दोघंही अतिशय एकदम जवळचे आहेत मित्रांनो. समजलंय का? आता मित्रांनो अंदाजीकरणाने वजाबाकी करायची आपल्याला, तर सेम ह्याच गोष्टी करायच्या तुम्हाला. जवळचा दशक घ्यायचा आहे, जवळचा शतक घ्यायचा आहे, जवळचा हजार घ्यायचा आहे आणि मित्रांनो जवळचा शतांश, दशांश आणि शतांश घेऊन तुम्हाला वजाबाकी करायची. चला, अंदाजीकरणाने वजाबाकी करायची. तुम्हाला जवळचा दशक घेऊन वजाबाकी करा, जवळचा दशक घेऊन ही वजाबाकी तुम्हाला करायची मित्रांनो. चला, जवळचा दशक घेऊन वजाबाकी करा, किती येईल वजाबाकी? जवळचा दशक घ्यायचा मित्रांनो, जवळचा दशक घ्या आणि वजाबाकी करा. चला, गुड जॉब. नितीनचं उत्तर बरोबर आहे, नितीन पवार उत्तर बरोबर आहे. वजाबाकी करा मित्रांनो, वजाबाकी अचूक वजाबाकी नाही करायची, अचूक नाही करायची, बेरीज नाही करायची, वजाबाकी करायची, वजाबाकी भक्ती. जवळचा दशक घ्या मित्रांनो, 43चा जवळचा दशक कोणता आहे? तर तो आहे मित्रांनो 43चा जवळचा दशक तो आहे मित्रांनो 40 आणि 19चा जवळचा दशक आहे मित्रांनो तो म्हणजे 20. दोघांचाही जवळचा दशक घ्या आणि वजाबाकी करा मित्रांनो. 40 आणि 20 यांची वजाबाकी जर केली ना उत्तर येतं मित्रांनो 20. बघा लक्षात आलंय का? जवळचा दशक दोघांचा घ्यायचा आहे. जर 43चा जवळचा दशक मित्रांनो 40, 19चा जवळचा दशक 20, दोघांची वजाबाकी केली तर मित्रांनो उत्तर येतं या ठिकाणी 20. हे आहे अंदाजीकरणाने आलेलं उत्तर. आणि मित्रांनो अचूक उत्तर 43 मधून जर 19 आपण वजा केले तर उत्तर किती येतं मित्रांनो? 24 येतंय. मग 24चा जवळचा दशक कोणता मित्रांनो? तर तो आहे 20. जवळचं उत्तर मित्रांनो 20. आलंय का लक्षात?
चला आता मित्रांनो जवळचा हजार घ्यायचा आहे तुम्हाला, दोघांचाही जवळचा हजार घेऊन अंदाजीकरणाने वजाबाकी करा. दोघांचाही जवळचा हजार घ्या मित्रांनो, दोघांचाही जवळचा हजार घ्या आणि वजाबाकी करा आणि उत्तर मला कमेंटमध्ये सांगा, किती उत्तर येईल सांगा. जवळचा हजार घेऊन वजाबाकी करा, दोघांचाही जवळचा हजार घ्यायचा आणि वजाबाकी करायची मित्रांनो. अगदी तोंडी करण्यासारखे मित्रांनो, अचूक वजाबाकी करायची नाही, अचूक वजाबाकी करायची नाही. तुम्हाला मी परत परत सांगतोय, तुम्हाला अंदाजीकरणाने वजाबाकी करायची आहे. काही जण अगदी अचूक वजाबाकी करतात, अचूक नाही करायची मित्रांनो, अचूक नाही करायची. अंदाजीकरणाने किती वजाबाकी येईल हे सांगायचंय. बघूया मित्रांनो किती जणांना उत्तर जमलंय. तर मित्रांनो मला सांगा, 4579 चा जवळचा हजार कोणता? 4579 चा नियरेस्ट थाउजंड कोणता मित्रांनो? तर तो आहे मित्रांनो 5000. किती तो? 5000. आणि 3221 चा जवळचा हजार कोणता मित्रांनो? तर तो आहे 3000. 3221 चा जवळचा हजार 3000. दोघांची करायची वजाबाकी, सोपं आहे. 5000 मधून 3000 कमी केले मित्रांनो, उत्तर येते 2000. 2000 हे उत्तर पाहिजे होतं तुमचं. ओके चला, गुड जॉब. बऱ्याच जणांनी अचूक उत्तर दिलंय आणि अचूक वजाबाकी केली मित्रांनो. ही आता अंदाजीकरणाने वजाबाकी तुम्हाला करायला सांगितली. तुमचं उत्तर आलंय 2000, हे उत्तर बरोबर आहे. मी तुम्हाला हेच उत्तर विचारलं होतं अंदाजीकरणाने. आणि आता जर खरोखर अचूक उत्तर जर काढायचं आपण ठरवलं, अचूक वजाबाकी करायची जर ठरवली मित्रांनो, उत्तर किती येईल याचं? उत्तर अचूक उत्तर येणार आहे मित्रांनो या ठिकाणी 1358 हे आहे अचूक उत्तर. आणि अंदाजीकरणाने आलेलं उत्तर मित्रांनो 2000. ओके समजलं मित्रांनो. चला अजून एक उदाहरण घेऊ आपण. अंदाजीकरण तुम्हाला ही वजाबाकी करायची. जवळचा हजार घ्या दोघांचा पण, दोघांचाही जवळचा हजार घ्या मित्रांनो आणि वजाबाकी करा. चला दोघांचाही जवळचा हजार घ्या. Okay, good job, correct answer. Bhakti Arushi, good job. चला मित्रांनो 6678चा जवळचा हजार कोणता मित्रांनो? तर तो आहे 7000. आणि 5022चा जवळचा हजार मित्रांनो तो कोणता आहे? 5000. मग 7000 आणि 5000 यांची तुम्हाला वजाबाकी करायची. म्हणजे 7000 मधून जर 5000 आपण कमी केले, वजा केले, तर उत्तर येतं मित्रांनो 2000.
2000 हे उत्तर मित्रांनो या प्रश्नाचं आहे. आणि आता अचूक वजाबाकी करू आपण मित्रांनो, अचूक वजाबाकी करूया. 6678 मधून 5022 वजा केले आपण तर मित्रांनो अचूक उत्तर येतं याचं या ठिकाणी 1656. हे मित्रांनो उत्तर जे आले ना ह्याला म्हणतात अचूक वजाबाकी करणे. आणि इकडे तुम्हाला डावीकडे जे दिसतंय मित्रांनो हे आहे अंदाजीकरणाने काढलेली वजाबाकी. तुम्हाला अंदाजीकरणाने विचारलं होतं, अप्रॉक्सिमेशन, एस्टिमेशन. चल आणखी एक वजाबाकी करू. ओके चला, प्रश्न संपलेत का आजचे? ओके मित्रांनो समजलंय अंदाजीकरणाने वजाबाकी कशी करायची, समजलंय का तुम्हाला? अंदाजीकरणाने बेरीज आणि वजाबाकी कशी करतात हे तुम्हाला समजलंय का सांगा. मित्रांनो आजचा जो क्लास आपण लाईव्ह क्लास आपण जो घेतलेला आहे या लाईव्ह क्लासमध्ये मित्रांनो तुम्ही अंदाजीकरणाने बेरीज कशी करायची, अंदाजीकरणाने वजाबाकी कशी करायची, तर यामध्ये मित्रांनो तुम्हाला दोन महत्वाच्या काही मित्रांनो काही महत्वाच्या कन्सेप्ट तुम्हाला मी मागच्या क्लासमध्ये शिकवल्या होत्या. त्या म्हणजे जवळचा दशक घेणे, जवळचा शतक घेणे, जवळचा हजार घेणे आणि मित्रांनो जवळचा दशांश, जवळचा शतांश घेणे. या गोष्टीचा वापर करून तुम्हाला मित्रांनो अंदाजीकरणाने बेरीज आणि वजाबाकी करायची आहे. समजले तुम्हाला? आता जर परीक्षेमध्ये अशा प्रकारचे प्रश्न आले तर तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर मित्रांनो नक्कीच अचूक देता येतील. मित्रांनो या ठिकाणी थांबतोय. आजचा क्लास तुम्हाला कसा वाटला तुम्ही हे कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला हा क्लास आवडला असेल तर जाता जाता लाईकचं बटन तुम्हाला दाबायचंय, हा क्लास तुमच्या इतर मित्रांपर्यंत शेअर करायचा आहे आणि जर चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून जायचंय, म्हणजे पुढचे लाईव्ह क्लास तुम्हाला बघायला मिळतील मित्रांनो. चला थांबतो या ठिकाणी, भेटूया पुढच्या क्लासमध्ये. तोपर्यंत बाय बाय.